संकासुरान मला अजूनपर्यंत कुठच्या पकडली नाही. आणि जो संकासूर दरवर्षी मुंबईत येतो त्याचा मला चॅलेंज असतो, प्रभाकर रांजणे.
अच्छा,
त्यांना मला कायम सांगितलेलं आहे तुला मी पकडणार पकडणार, पण माझा चॅलेंज असतो की तू मला कधी पण पकडून दाखव, अगदी वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत पकडून दाखव.
या दिवसासाठी आमच्याकडून मुंबईतल्या बँकेत कामाला असू दे, म्हणजे कुठेही कामाला असू दे, आमच्या खालचा पटातला कुठलाही मुलगा या दिवसाला सुट्टी घेऊन येणारच.
बरोबर. संकासुराचा साज चढवल्यावरती प्रभाकर रांजणे साहेब आपल्या समोर येणार आहेत.
शंभर टक्के
तो चॅलेंज आहे, फुल चॅलेंज आहे. तो बघूया आज या वर्षी तरी काय होत आहे. <laughs>
प्रभाकर sir all the best.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन शिमगोत्सवच्या व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट गुहागरमधून. मंडळी, आज आपण स्पेशली गुहागरमध्ये आलो आहे संकासुराचा खेळ पाहण्यासाठी परत एकदा. कारणच असं आहे, आज आहे ना वेगवेगळ्या गावातून नमन मंडळाचे किंवा खेळ्यांचे संकासूर एका ठिकाणी जमा होतात गुहागरमध्ये आणि खूप मस्तपैकी भव्य दिव्य असा कार्यक्रम होतो. तर मंडळी, आज आपण आहे ना संकासुराला धावडवण्याची स्टोरी जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपला गुहागरमधला अजून एक मित्र आहे ज्या जो अनबिटेबल आहे, म्हणजे संकासुराने आज जगात त्याला कधीच पकडलेला नाही, त्याची देखील आपण स्टोरी जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आता आपण गुहागर खालचापाट येथे येऊन पोहोचलो आहोत. वराती देवी मंदिराजवळ आपण गाडी पार्क केली आणि आपल्या परिचयाचे ओळखीचेच सगळी मंडळी निघाली. इकडे जे दुकान आहे त्यांचे ते देखील दादा ओळखीचे निघाले आणि हा आपला भाऊ अभिषेक, ज्याचाच मगाशी आपण उल्लेख केला अनबिटेबल, <laughs> म्हणजे याला अजूनपर्यंत संकासुराने पकडलं नाही आहे. अभिषेक, तुझ्याकडून देखील जाणून घेऊया. त्याचबरोबर आपला Shubham Sagarkar blog. Shubham, T shirt खूप छान आहे, कुठून मागवलं?
येस, बाय घ्या, बाय घ्या.
बाय घ्या. सेम आपल्याला देखील पाठवलं आहे. खूप सुंदर टी शर्ट्स आहेत, तुम्ही जाऊन इंस्टाग्राम पेजवरून मागवू शकता किंवा ऑर्डर करू शकता.
क्वालिटी पण मस्त आहे. येस,
चला, आज शुभम कुठे जायचं आहे?
आता इथेच आपण या पूर्ण खालचा मध्ये सगळीकडे संकासूरच आहे आणि तो माहोल जो क्रिएट आहे ना, तुला पाच दहा मिनिटात बघायला मिळेल.
संकासुरच ना? पाच दहा मिनिटात.
येस.
अरे वा, चला चला मंडळी, आता आपल्यासोबत अनबिटेबल अभिषेक आहे. अभिषेक, काय सांगशील आज कुठे जातोय आपण आणि आता?
आता आपल्याला जायचं खालचा पटातच आहोत आपण, आणि जिथे संकासूर लंच करायला बसलेले आहेत त्या ठिकाणी हा त्या हा दुपारची वेळ, जसं आपण पालशेतला भेटलो होतो तसंच एक गुहागर खालचापाटमध्ये आहे, तिथे तुला मी घेऊन जातोय.
हा, अच्छा, जेवायला आहे, दुपारची वेळ आहे. हा हा,
त्या ठिकाणी तुला आता काय ओळखीचे आहेतच सर्व, तिथे जाऊन आपण आहेत ते गप्पाच मारूया.
बरोबर बरोबर. तू फाक घालतोस म्हणजे संकासुरा अक्षरशः चॅलेंज करतोस की मला पकड आणि धावतोस.
माझा विषय कसा फाक घालणे आणि बीट म्हणजे काय माहिती आहे काय, संकासूर मला प्रत्येक पकडायच्या ह्याच्यानंच असतो, पण अजूनपर्यंत माझा स्वतःचा आत्मविश्वास की संकासुरान मला अजूनपर्यंत कुठच्या पकडली नाही.
बरोबर.
आणि जो संकासूर दरवर्षी मुंबईत येतो त्याचा मला चॅलेंज असतो, प्रभाकर रांजणे.
अच्छा,
त्यांना मला कायम सांगितलेलं आहे तुला मी पकडणार पकडणार, पण माझा चॅलेंज असतो की तू मला कधी पण पकडून दाखव, अगदी वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत पकडून दाखव. आता आहे त्याच्यासोबत पण आपण बोलूया.
बघा, हा हा हा, जबरदस्त, म्हणजे एकदम चॅलेंजिंग. पण हा देवाचा खेळ आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी अजून भक्ती देखील आहे.
हां चॅलेंज हा देवाचा खेळ त्यात शंभर टक्के.
तुझं तू कितपत संकासुरांना मानतोस किंवा ह्या देवाच्या खेळांना मानतोस?
आम्ही ते खे खेळ म्हणजे आमच्या इथे येतात, देव वर्षातून एकदा आमच्या घरी येतो आणि त्यामुळे आम्ही संकासुराला मानतो.
बरोबर.
पण पहिली गोष्ट काय की आमची ती एक फाक घालण्याची जी मजा आहे ना ती आम्हाला वर्षातनं एकदा भेटते, त्यासाठी आम्ही कामधंदा सोडून राहतो.
हा, बरोबर.
आणि माझं कसं आहे, चॅलेंज असं नाही की एक मजा, चल मला पकडून दाखव, कारण माझा स्वतःवर आत्मविश्वास असतो की मी याला गावू शकत नाही.
आणि हा संकासुराचाच आशीर्वाद असावं म्हणत म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
संकासुराचाच आशीर्वाद, हसलाई देवीचा आशीर्वाद आमच्या पाठी असतो कायम.
बरोबर. चला, अभिषेक बरोबर आज आपण पूर्ण ऍडव्हेंचर एक्सपिरियन्स करणार आहोत, संकासुराला धावडवणार आहोत. मंडळी, आताच आपण आहे ना खरं तर ज्या ठिकाणी खेळे आहेत आरामासाठी आले होते त्या ठिकाणी येऊन पोचलो आणि आपल्या कोकण संस्कृतीचे परिवारातले सदस्य निघालेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्ते. किरण पावसकर.
बरं, तुमच्या घरी आज हे खेळे थोडंसं दुपारच्या विश्रांतीसाठी आले आहेत. बरं, जेवण वगैरे पण असतं ना?
विश्रांतीसाठी जेवायला असतात. हो.
बरोबर. तुमचं नाव सांगा पहिलं.
किरण मोहन पावसकर.
बरं, व्हिडिओ कसे वाटतात आमचे?
मस्त, छान असतात.
भेटून छान वाटलं. आपल्या Konkan संस्कृती परिवारातलेच आहेत.
<laughs> Thank you.
चला तर मंडळी बघा आता खेळे जे आहेत ना ते विश्रांतीसाठी आपल्या मित्राच्याच घरी आले, जे आपला कोकण संस्कृती परिवारातला सदस्य आहे.
Thank you.
बघा, लकीली ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात. आणि मी जस्ट आलो होतो संकासुराचा धावडवण्याचा खेळ पाहण्यासाठी गुहागरमध्ये, आणि आपले जे रांजणेवाडी, वरवेली रांजणेवाडीचेच खेळे आहेत ना, त्यांचे आपण गेल्या वेळी शूट केलं ना व्हिडिओ, तर तीच मंडळी या ठिकाणी आता आली आहे. सो ही सगळी सेवा आहे, ही सगळी चांगल्या गोष्टी आहेत, खेळांचा खेळांचा पाहुणचाराची गोष्ट आहे. सो मंडळी बघा आता जेवण सुरू आहे, त्याच्यानंतर काय आता नंतर थोडा वेळ आराम होईल ना, आणि नंतर मग धावडवण्याचा कार्यक्रम.
आराम. हं. परत चालू, खेळ चालू. हं.
तर मंडळी आत्ताच आपण ज्यांच्या घरी खेळे थांबले त्यांच्या घरी पाहुणचारासाठी आलो आणि आपण देखील मस्तपैकी छान असं जेवण देतो. दादा, कधीपासून ही परंपरा आहे तुमच्या घरी?
पूर्वांपासून आपली ते परंपरा चालू आहे.
म्हणजे जेव्हा हे खेळे म्हणजे सुरुवात आहे तेव्हापासून तुमचंच घर जेवणासाठी आहे.
सुरुवात झाली तेव्हापासून तेव्हापासून आतापर्यंत.
बरोबर. आणि खूप छान वाटलं तुमच्या घरी येऊन.
मा पहिले माझे वडील सगळे चालवायचे, त्यांच्या पली त्यांच्या पुढे आता हे मी चालवतोय.
अच्छा, अरे वा, छान छान, खूप छान. आणि हे आपल्या कोकण संस्कृती परिवारातली माणसं आहेत, भेटून छान वाटलं आणि लकीली तुमच्या घरी आलो आणि जेवायला बसलो आहे. चला चला, आता थोड्याच वेळात धावडवण्याचा कार्यक्रम देखील आपल्याला पाहता येणार. पण लहान मध मुलांमधला उत्साह बघा, हे बघा काय वेगळंच काहीतरी सोंग बिंग घालून आलेत. कुठे निघालात?
इकडे आम्ही बघायला गेलेलो.
संकासूर धावडवला बघा. तर मंडळी थोड्याच वेळात वातावरण निर्मिती व्हायला लागले. संध्याकाळी हळूहळू जशी होईल तसं तसं इकडे ना गर्दी जमायला सुरुवात होते आणि संकासूर धावणं आणि संकासूर धावडवण्याचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. आता आपण जिथे थांबलो ना तिथे देखील खेळे आलेत. म्हणजे सगळ्याच घरांमध्ये वेगवेगळ्या मंडळींचे किंवा वेगवेगळ्या मंडळाचे खेळे येऊन जातात. तसंच आता वरवेली शिंदेवाडींचे खेळे आलेत, तर ते देखील आपण पाहून घेऊया.
आहे ही मुलगी तुझ्या समोर आज तुला मोठी करू शकते, परंतु तिच्या मनातील असून तू इच्छा पूर्ण कर. तुझ्या सर्वांनी ग्रामदैवत गुहागरची देवी वाघंबरी आराधी दैवत सोने तुला पाठीशी समज असून मनासारख्या तू इच्छा पूर्ण करून तुझ्याही सर्वांनी आनंद असतो. माऊली कधी आठ झाले तुझ्या शब्दाला उभे राहून आलेले बारा विघ्न असतील ती होऊन जाऊन तुझ्या मनातील तू इच्छा पूर्ण करून सुने कृपा कर, आनंदाचे दिवस.
तो मंडळी आताच आहे ना अभि अभिने एका संकासुरासमोर धावडं म्हणजे संकासूर धावडवलंय. हो तर अभि पहिला एकच झाला ना आता फाक घातलास?
हो, शिंदेवाडी संकासूर ह्याला फाक घातली आणि आज
हा, परत अजून किती किती जणांना फाक घालणार आहेस?
अजून बरेच फाक घालायचं बाकी आहे. अजून आमचं गाव आटपलं नाही, मग त्याच्यानंतर गाव होण्यानंतर ते अजून बरंच बाकी आहे, तुला बघायला भेटेलच.
हा अच्छा
या ठिकाणी जितू अवेर असेल, प्रभाकर रांजणे असेल, ह्यांना अजून फाक घालणे बाकी आहे.
अच्छा बरोबर.
त्याच्यानंतर सांगतो तुला, तू अजून व्हिडिओ करायचा बाकी काही, कारण जेणेकरून त्या पहिल्या लोकांना अजून फाक घालायची आहे.
हा बरं, तुला तू तुला कोण वाटतं टफ आहे तुझ्या समोर धावायला वगैरे?
मला तरी अजूनपर्यंत वाटतो जितू अवेरे पण आणि प्रभाकर रांजणे हे दोघंही टफ आहेत.
बरोबर.
आणि मी कोणाला म्हणजे असं नाही म्हणत आहे की प्रभाकर रांजणे मला आता चॅलेंज केला, मी तुला पकडतो. मी त्याला काय सांगितलं तुझ्या समोर पहिल्या इंटरव्ह्यूला, पकड मला.
तो फुल आता आहे ना off camera off beat camera म्हणजे कॅमेरा बंद असल्यावर बऱ्याच सगळ्या अशा घमासान चर्चा झाल्या. आता संकासुराचा साथ चढवल्यावरती प्रभाकर रांजणे साहेब आपल्या समोर येणार आहेत.
शंभर टक्के
तो चॅलेंज आहे, फुल चॅलेंज आहे. तो बघूया आज या वर्षी तरी काय होत आहे. <laughs>
प्रभाकर सती ऑल the best.
अरे बापरे शुभम काय म्हणशील काय?
काय नाही यांची जी ऑफ यांची ऑफबीट जी घा घामासान मी दरवर्षी बघतो, जी आता काही आहे तशीच आहे.
हा फुल फुल राडा ना. हा पण ऑन मला पहिल्यांदा एक्सपिरियन्स करायला म्हटलं होतं ऑनस्क्रीन घेऊन येईन, पण ते थोडंसं म्हणतात ना शाब्दिक चकमकही होत्या, पण आता ते आपल्याला आता धावताना कळतील किती एकदम.
नाही, हा शक हा हा म्हणजे होतात, कळतील. हा म्हणजे कोण सरस ठरतो ते समजेल. मी दरवर्षी तर माझा अनुभव तरी हा गावला नाही.
बरोबर बरोबर. दादा तुम्ही कधी फाक घालताय काय?
मी घातली फाक, तीन वर्ष पडलो,
बादशाह होता तो पण भागेतला.
<laughs>
असं सगळं सोडून दिलं.
म्हणजे जोरात असतं ना पहिली पिढी ना.
ही पहिली पिढी फाक घालायची, ही पहिली पिढी, ही आता ही नंतरची ही नाही पहिली, सगळ्यात पहिली पिढी ही फाक घालणारे.
होय बरोबर. अरे जाम एकदम मजा असते ना एकदम.
शंभर टक्के संदेश दा, ही पिढी होती आमच्या आधीची पिढी होती,
तरी पण.
बरोबर.
यांनी जेवढं गाजवलं त्या टायमाला आम्ही कोसात असायचे, म्हणजे आम्हाला फाक घालण्याविषयी म्हणजे आम्ही लांब उभे राहायचे, मोठी पोरं पळतायत त्यांच्या पुढे आम्ही पळायचे.
होय हा बरोबर, म्हणजे ह्यांच्याकडून तुम्ही जे काय शिकलात ते बरोबर.
हा शंभर टक्के या पोरांकडून आम्ही शिकलो. पण
हळूहळू आहे ना माहोल क्रिएट व्हायला लागला. आता खरी गुहागरची एनर्जी आपल्याला दिसायला लागली. संकासूर बेफा म्हणजे तिथे देखील संकासूर आहे, बाजूला दुसऱ्या नमन मंडळाचा संकासूर आहे. भारी. शुभम, तू कधी पळणार आहेस?
नाही, माझी आज तयारी नाही.
दुसरा कोणतरी फाक घालतो आता.
तो मागचा येणार.
सुमित मागचा, सुमित मागचा, सुमित मागचा येणार.
हे अल्प्या तुला बोलवते नंतर बोल. तो येणार ना, मागचा येणार.
आपला मित्र अल्पेश वराडकर.
तयारीत राहा, तयारीत राहा.
धावला आर्यन गाव.
धावत नाही तो, हा धावत नाही. ए, नाही धावत आहे.
तर मंडळी, गुहागर खालच्या पाटात हा संकासूर धावडवण्याचा खेळ सुरूच आहे, पण याचबरोबर आपल्या सोबत आता सं इकडचे गुहागरचे काही मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत जे संकासुराला धावडवतात, त्यांच्याकडून जाणून घेऊया या खेळाबद्दल काय माहिती मिळते का. नमस्कार दादा.
नमस्कार. तुमच्या सर्व प्रेक्षकांच्या आधी आमच्या खालच्या पाटच्या वतीने खूप खूप स्वागत.
अरे धन्यवाद दादा.
आणि कसं आहे, ही परंपरा म्हणजे आमचे पप्पा, आमचे आजोबा यांच्या अगोदर सुद्धा चालत आलेली परंपरा आहे.
हा बरोबर.
आमच्यापैकी आजोबा म्हणजे रघुनाथ अण्णा असे म्हणायचे, त्यांना आम्ही बघितलेली आहे. त्या वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापासून ह्या संकासुरांना फाक घालतायत आणि त्यांच्याकडून आम्ही शिकत आलेलो आहे.
बरोबर. अरे वा.
अशा प्रकारे म्हणजे त्यांचं बघून आम्ही सुद्धा त्या संकासुरांना म्हणजे फाक घालायला शिकलेलो आहे आणि तीच परंपरा आम्ही अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे.
बरोबर.
ह्या ह्या दिवसासाठी आमच्याकडून मुंबईतल्या बँकेत कामाला असू दे नाही कुठेही कामाला असू दे, आमच्या खालचा पटातला कुठलाही मुलगा या दिवसाला सुट्टी घेऊन येणारच.
बरोबर. अरे वा,
एवढी खूप हौस आहे आम्हाला आणि या संकासुरांची म्हणजे आमच्याकडची हौसच निराळी आहे.
अरे वा, जबरदस्त जबरदस्त. बरं, मला विचारायचं आहे, तुम्ही सगळेजण फाक घालता, तुम्हाला असा कोण असा टफ संकासूर वाटतो, त्याचं नाव वगैरे काय आहे किंवा काय कसं काय?
आत्ताच्या परिस्थिती आत्ताच्या पोझिशनला म्हटलं नवीन संकासूर तर जितू अवेरे हा खूप छान, म्हणजे त्यांनी आमच्याकडे खूप आज नाव केलेलं आहे.
हा हा अच्छा,
कारण तो एका वेळेला धावताना तीन तीन लोक पकडतो, एवढी त्याची एका वेळेला धावताना.
एका वेळ धावताना? अरे वा, जबरदस्त.
त्याच्यानंतर याच्या अगोदर आमचे रांजणीमध्ये प्रभाकर म्हणा, त्यानंतर तेजस म्हणा, हे असे त्यांच्यामधले दोन मुलं सुद्धा खूप छान होते.
हा हा
त्याच्या अगोदरची त्यांची प्रथा म्हणाल तर महादेव होता रांजण्यांमध्ये, त्यानंतर धोंडू वगैरे असे खूप प्रकारचे संकासुर आहेत. रान राणीवाले आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर वेळमधला राजू, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप म्हणजे एकदा पाक प्रसिद्ध प्रसिद्ध
म्हणजे प्रसिद्ध प्रसिद्ध ना एकदम अगदी.
प्रसिद्ध आहे रे स्वप्नील रानवीरला.
बरोबर. तुम तुमच्यामध्ये मला असं सांगा की तुमच्यामध्ये अजून कोण न पकडलं गेलेलं कोण तरुण आहे का, म्हणजे असं ज्याने भल्या संकासुरांना धावडवलंय, असं कोण पोरगा आहे का तुमच्यामध्ये कोण?
रानवीरला.
आहे ना, हा काय अभिषेक गडमे.
म्हणजे अभि, अरे अभि अजून पण गावला नाहीये,
अभि म्हणजे काय आणि गावणार पण नाही.
अनिकेत आहे, अनिकेत
म्हणजे भेट लावून अजून पण.
अनिकेत वराडकर.
आणि हा पण स्वतः तू पण नाही गावला.
हा हा नाही गावले अजून.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन. आणि ही खरं तर परंपरा म्हणावी लागेल. मला तर वाटतं गुहागर गुहागर म्हटलं की डोळ्यासमोर संकासूर येतो, तसंच काहीसं वातावरण आणि तसंच काहीशी एनर्जी.
आणि फाक घालताना तुम्ही बघताय सर्व पोरं पडतायत झडतायत, पण आनंद एवढा आहे की पडण्याची वगैरे काय एक बघत नाही, भीतीच नाही कोणाला.
बरोबर.
बिंदास आपला हे जो काय उत्सव चाललाय त्याचा सर्वजण मस्तपैकी आनंद घेत आहेत.
अरे वा, जबरदस्त जबरदस्त. तर मंडळी मगाचपासून आपण संकासूर धावडवण्याचा कार्यक्रम बघत होतो, पण आपल्याकडे आहे ना एक स्पेशल गेस्ट आलेत मुंबईवरून. बघा आपला भाऊ रविदादा आलाय. दादा कसं आहे?
एकदम एक्सायटेड आहे. फर्स्ट फर्स्ट टाईम आहे माझं.
पहिलं तर तुझं कोकणात स्वागत आहे आणि त्याचबरोबर हे मित्र आलेत बरोबर.
Thank you thank you. आणि मला वन टू थ्री फोर सो आम्हाला यायचं होतं.
अरे वा
संदेशाच ब्लॉगमध्ये आम्ही हे बघितलेलं आणि दरवर्षी बोलतो की येईन आज येईन आज येईन, शेवटी तो आज योग आलाय. आणि आता बघूया, आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, तर तो एक्सपिरियन्स आम्हाला कसा होतोय ते आता थोड्याच वेळात तुम्हाला कळेल.
अरे वा अरे वा, चला मी हा चालू आहे, चल.
आहे. शूटिंग चालू आहे. शुभम कुठे आहे?
ए
शुभम तो बघ, तो बघ.
भावाने आता कोणाला धावडवलं आपल्या?
प्रभाकर रांजणे
मगाशीच आपला चॅलेंज झाला होता,
तो चॅलेंज पूर्ण झालेला आहे, आपल्याला पकडली नाही.
पूर्ण झालाय नाही बघला.
अजून एक जितू अवेरे स्पीडला धावणार आहे, त्याला अजून धावडवायची बाकी आहे, अजून त्यालाही धावडवणार आहे.
हा अरे वा वा, जबरदस्त. दम लागला काय?
Thank you. नाही
<laughs> वा, भावामध्ये एनर्जी बाकी आहे अजून. हा रेकॉर्डिंग चालू आहे.
व्हिडिओ चालू ठेव.
धाव धाव अभि, धाव धाव अभि, धाव अभि, दमलो रे आम्ही. हा भारी. काळोख होता, काळोखात काय दिसलं नाही. कावला नाही नाही. कसं आहे मंडळी, शूटिंग घ्यायला यांच्या मागे धावावं लागतं, तेवढं काय आता पायात जोर नाही राहिला पळून पळून. अभि नाही गावलास ना?
फुल स्पीडचा माणूस अजूनही गावलं नाही, गावणारही नाही.
अरे जबरदस्त, अरे जबरदस्त. चला परत एक संकासुराला बघूया. तर मंडळी, संकासुराला धावडवण्याचा कार्यक्रम तर काय थांबत नाही, अजून दोन तास आहेत, पण आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे. खरं तर गुहागर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो संकासूर, आणि संकासुराचा हा खेळ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला हा खेळ अनुभवण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला गुहागरला शिमगोत्सवमध्ये भेट द्यावीच लागेल. मंडळी, आत्ता तर आमचे पळून पळून पाय दुखलेत, बऱ्याच संकासुराला अभिनय धावडवला, अजूनपर्यंत तो काही पकडला गेलेला नाही आहे. पण आपण अजून आपल्यासोबत रविदादा आहे, त्याचा एक्सपिरियन्स आपण त्याला विचारूया. तर मंडळी, आपल्यासोबत रविदादा देखील जॉईन झाला होता. रविदादा, कशी काय वाटलं तुला या संकासुराचा खेळ बघून?
मी सांगू का, काही गोष्टी अनप्लान असतात ना, त्या प्रॉपर बोलतात ना आपण सक्सेसफुल होतात. आणि माझं फर्स्ट वर्ष आहे आणि मला ना संकासुराच्या मागे धावायला मिळालं.
आहे ना, बरोबर
एक इकडचा ना थरार बघायला मिळाला, एक इकडचं कल्चर बघायला मिळालं आणि इकडची माणसं किती लवेबल आहेत, म्हणजे आपल्या संदेशसारखी.
आहे ना. <laughs>
आणि स्पेशली thanks या भावाला,
शुभम, शुभममुळे पॉसिबल झालंय नक्कीच.
ह्यानी ना, या शुभमनी ना माझं आवडतं काम केलं. ते आवडतं काम म्हणजे काय माहिती आहे काय, मला इकडच्या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन तर दिली. ते सर्व इन्फॉर्मेशनचे व्हिडिओज आहेत ना तुम्हाला ना आपल्या मनोरंजन कट्टा आणि प्रतीक मेंगाळे ह्या दोघांच्या चॅनलवर बघायला मिळते. माझ्या चॅनलवरती आता मी फक्त ब्लॉग घेतो, ते तुम्हाला दाखवतो मी जास्त करून. आणि ना मग नंतर ह्यांनी मला ना आता गावातलं फिरवलं ना, तर मला ना जे माझ्या आवडीचं आहे गोष्टी म्हणजे जुनी घरं, आपल्या अशा उंच उंच बागा वगैरे, गाई गुरांचा गोठे, आता आम्ही त्याला गोठे बोलतो, इथे काय बोलतो वाडा बोलतात वाडा.
वाडा बोलतो हा,
तर मला ह्या सर्व गोष्टींचं मी खूप आपुलकीने म्हणजे पाहत असतो, कारण की आम्हाला त्या गोष्टी नाही पाहायला मिळत, आम्ही राहतो शहरात.
बरोबर
तर त्यामुळे आम्हाला इ- मला इथे येऊन खूप बरं वाटलं आणि इकडची लोकं पण खूप भारी आहेत.
बरोबर
आणि असं वाटते की नेक्स्ट वर्ष अजून परत कुठे कधी येईल लवकर, त्याची वाट बघतो आम्ही.
बरोबर बरोबर. तर मंडळी, धावडून धावडून संकासुराला माझे देखील पाय दुखलेत, कारण आम्ही देखील संकासुराच्या मागे पळत होतो शूटिंगसाठी.
धावलो धावलो.
सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी चॅनलवर आलं असेल पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या आणखीन अशा शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण.
आपलं.
आपलोच असा.